सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीसोबत महायुतीत देखील इच्छुकांची संख्या वाढताना पाहायला मिळते. एक वेळ सुभाष देशमुख हेच भाजपकडून उमेदवार असतील अशी चर्चा होती, पण आता यात इच्छुकांची भर पडत असल्याचं चित्र आहे. लोकसभा निवडणुकीत दक्षिणमध्ये भाजपला लीड मिळाला नाही, यामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुभाष देशमुखांवर नाराज असल्याचं बोललं जातंय. देशमुखांना टक्कर देण्यासाठी एक तगडा इच्छुक मैदानात आलाय. विशेष म्हणजे त्या इच्छुक उमेदवाराला भाजपच्या 12 नगरसेवकांनी तिकिटासाठी पाठिंबा दिलाय. सविस्तर बातमी पाहूयात मंडळी. त्याआधी आपण जर आमच्या राजनीती या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. स्वयं शिक्षा फाउंडेशनचे संस्थापक ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य हे दक्षिण विधानसभेसाठी इच्छुक आहेत. त्यांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना अधिकृत अर्ज दिलाय. वैद्य यांनी मागील काही महिन्यांपासून या मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचा धडाका लावलाय. ते नेमके कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढविणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. अखेर त्यांनी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांना दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज सादर केलाय. या अर्जासोबत त्यांनी कार्य अहवाल देखील दिलाय. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, अनिल चव्हाण, श्रीनिवास पुरुड, अशोक बिराजदार आदी उपस्थित होते. वैद्य यांना भाजपच्या सुमारे 12 नगरसेवकांनी लेखी व तोंडी पाठिंबा दर्शवला आहे. त्यापैकी 6 जणांनी लेखी शिफारसही दिली आहे. भाजपचे माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेविका वरलक्ष्मी श्रीनिवास पुरुड, राजश्री अनिल चव्हाण, संतोष भोसले, जुगनबाई अंबेवाले, राजश्री अशोक पाटील बिराजदार यांनी शिफारसपत्र दिलंय. वैद्य हे फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यामुळे आता देशमुखांसमोर तगडा स्पर्धक मैदानात आलाय. यामुळे देशमुखांना तिकीट मिळवण्यासाठी आता मोठा संघर्ष करावा लागणार आहे.